बघा फोडणी बघा कशी खमंग लागलेली आहे. अशी फोडणी याला लागायला पाहिजे. खूपच चवदार ही उकड तयार होते. तुम्ही सकाळी नाश्त्याला पण ही तयार करू शकता किंवा रात्रीच्या जेवणासाठी, म्हणजे ते तुम्हाला भाजी करायची गरजच नाही. तुम्ही हे एक उकड तयार केली ना तर मस्त हलकंही वाटतं तुम्हाला रात्री आणि अगदी पोटही भरतं. पावसाळ्यामध्ये किंवा थंडीच्या दिवसात पण ही गरम गरम खायला खूप छान वाटते. अतिशय पौष्टिक आणि रुचकर अशी ही उकड छान गरमागरम खाल्ली ना की तोंडाला तुमच्या एक नंबर चव येते आणि खातच राहावीशी वाटते. आणि कितीही खाल्ली तरी असं वाटते अरे पोट भरलंच नाही आहे आपलं, अजून थोडीशी घ्यावी, अजून थोडीशी घ्यावी. मस्त असा भरभरून कांदा घालून घ्यायचा आणि कोथिंबीर, आणि गरमागरम इतकी सुपर लागते ना ही, तुम्ही पटकन तयार करायला घ्या. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि तांदूळाच्या पिठाची उकड तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी खाल्ली असेल, पण आज आपण पचायला अगदी हलकी खमंग ज्वारीच्या पिठाची उकड तयार करतो, हे जी पटकन तयार होते. आपण रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. ज्वारीची उकड बनवण्यासाठी आपण प्रिपरेशन करून घेऊ. तर मी इथे मीडियम आकाराचे तीन कांदे घेतले आहे. पावसाळ्यामध्ये तुम्ही बघू शकता कांदे जे आहे असे काळे पडतात, त्याच्यामुळे सालं काढून घेतल्यानंतर याला स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याच्यामधले हे दोन कांदे मी मीडियम साईजचे कापून घेते आणि एक जो कांदा आहे तो एकदम फाईन चॉप करून घेते. तर बरेचदा रात्री माझ्यासाठी स्पेशली मी हा मेनू करते कारण मला फार आवडतो आणि इतरही कधी कोणी जेवायला मी एकटीच असते त्यावेळेस मी हा बनवून घेते, कारण म्हणजे भाजी वगैरे करायचं तुम्हाला काम नाही आणि एकदम हलका मेनू पचायला रात्रीच्या वेळेस तर खूप चांगला आहे. सो बघू शकता अशा पद्धतीने आपण हा कांदा फाईन चॉप करून घेतला. या दोन तिखटवाल्या हिरव्या मिरच्या मी घेऊन घेतलेल्या आणि याला पण आपण असं बारीक बारीक कापून घेऊया. मिरची कट करून झालेली आहे. नऊ ते दहा लसणाच्या कळ्या आहे आणि या लसणाच्या कळ्याला आपल्याला असं गोल गोल कट करून घेऊ. नंतर ह्या थोड्या कोथिंबीरीच्या काड्या आहे, याला पण असं बारीक मी कट करून घेते. आणि हे सगळं धुवून घ्यायचं, कांदा, मिरची, कोथिंबीरीच्या काड्या. कढीपत्ता लागणार आहे तर तुम्ही बघू शकता फक्त एवढाच कढीपत्ता घ्यायचा, जास्त नको. हा अगदी बारीक कापून घेतलेला कांदा आपण बाजूला ठेवून देऊ.
इथे मी स्वच्छ धुवून कोथिंबीर घेतलेली आहे. तर या रेसिपीसाठी ना कोथिंबीर जरा जास्त घ्या, मस्त लागते, अगदी खमंग होते कोथिंबीर अगळपगळ घालून घेतली तर. आणि अशी बारीक ही कट करून घ्यायची. इथे मी या वाटीनी दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेऊन घेतलेलं, म्हणजे ही एक वाटी मी आधीच मोजून घेतलेली आणि ही दुसरी वाटी. त्याच वाटीनी अर्धा वाटी आंबट दही घेऊन घेतलेलं, ते आपण याच्यामध्ये टाकून देऊ. आणि अर्धा वाटी मी पाणी घेऊन घेतलेलं, ते आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. म्हणजे पीठ आपल्या याच्यामध्ये चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे एक फ्लोई याचं टेक्स्चर आपल्याला तयार करायचं आहे. तर आपण अजून पाणी घालून घेऊ, पण पाणी थोडं थोडं घालायचं. एक वाटी मी पाणी याच्यामध्ये टाकून घेते. परत आपण याला मिक्स करून घेऊ, म्हणजे गडे पकडणार नाही तुम्ही जर असं थोडं थोडं पाणी घातलं तर. खूप जास्त एकाच वेळेस घालून घेतलं ना तर मग ते आपल्याला मिक्स करायला थोडासा त्रास जातो. अजून एक वाटी पाणी घालून घेते आणि परत आपण हे मिक्स करून घेऊ. दही आंबट घ्यायचं, दह्याची एक टेस्ट त्याच्यामध्ये हलकीशी यायला पाहिजे. जास्त दही घालून पण हे करू शकता. तुम्हाला जर थोडंसं चवीला आंबट जास्त पाहिजे असेल ना तर एक वाटी दही घालून घ्या. आणि बघा इथे छान फ्लोई टेक्स्चर झालेलं, म्हणजे आपण इथे अडीच वाट्या पाणी आणि अर्धा वाटी दह्याचा वापर केलेला. चवीनुसार मीठ घालून घेऊ. मी दोन चमचे टाकून दिलेले आणि हे मिक्स करून घेऊ. गॅस ऑन करून कढईमध्ये तेल घालून घेऊया. तर तेल तुमच्या आवडीनुसार घाला, मी इथे दोन टेबलस्पून टाकून घेते. तीन ते चार पिंच हिंग घालून घेऊ. पावसाळा असल्यामुळे चांगला राहतो हिंग, पण खूप जास्तही घालायचा नाही, खूप जास्त हिंग झाला की त्रास होतो कारण गरम असतो हिंग. हिंग असा छान फुलला की त्याच्यामध्ये वन टी एस पी मोहरी घालू. मोहरीला पण तडतडू द्यायचं. इथे जी फोडणी आहे ना अशी छान खमंग फोडणी झाली पाहिजे, अशी फोडणी तयार करायची आपल्याला. त्याच्यामुळे त्या त्याला एक खमंगपणा येतो त्या पदार्थाला. अशी मोहरी छान तडतडायला लागली की वन टी एस पी जिरं घालून घेऊ आणि जिऱ्यालाही छान फुलू द्यायचं आहे. कढीपत्ता टाकून घेऊ आणि हा कट करून घेतलेला लसूण, लसणाचा हलकासा कलर चेंज होऊ द्यायचा. लसणाचा कलर चेंज होतो आहे. आपण आता त्याच्यामध्ये ही मिरची घालून घेऊ. सॉरी, कांदे पण त्याच्यात पडले, कारण ना ही सगळी फोडणी मी हाय फ्लेमवरती करून घेत आहे. नंतर आपण कोथिंबीरीच्या काड्या घालून घेतलेल्या, सगळं एकाच याच्यावरती असल्यामुळे ते तसं झालेलं. आणि आता हा कांदा टाकून देऊ आणि आता आपण हे परतवून घेऊ. तर कांद्याला छान थोडासा हलकासा रंग चेंज होऊ देऊ. कोथिंबीरीच्या काड्या तर आपण टाकल्याच आहे, पण थोडीशी कोथिंबीर पण घालून घ्यायची फोडणीला. तुम्ही बघू शकता इथे आपला कांद्याचा कलर जो आहे तो हलकासा तांबूस आलेला आहे, खूप जास्त नाही येऊ द्यायचा. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊ आणि एक चमचा लाल मिरची पावडर. इथे मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीने घाला, पण थोडीशी चरवर असेल ना तर छान लागते ही. आणि त्याच्यामध्ये हे एक वाटी पाणी घालून घेऊ आणि आपण आता हे तयार करून घेतलेलं मिश्रण जे आहे त्याच्यामध्ये टाकून घेऊ. तर इथे आता तुमचे दोन्ही हात लागणार आहे, कारण गडे धरायला नको म्हणून हळूहळू मिश्रण टाकायचं आणि हळूहळू दुसऱ्या हाताने फिरवायचं पण.
या गंजामध्ये थोडंसं अर्धा वाटी पाणी घालून घेतलेलं आणि ते पाणी आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. तर ज्या वाटीने आपण ज्वारीचं पीठ मोजून घेतलं ना तर त्याच वाटीने पाणी पण आपण मोजून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही तुम्हाला कांदा नको असेल तर तुम्ही अवॉइड करू शकता, नुसत्या हिरव्या मिरचीचं पण तयार करू शकता किंवा नुसत्या तिखटाचं पण तुम्ही तयार करू शकता. आणि याची जी थिकनेस आहे ते तुम्ही तुमच्या आवडीने बनवू शकता, म्हणजे थोडंसं पातळसर पण हे करू शकता किंवा थोडंसं घट्टही तुम्ही बनवून घेऊ शकता. पण हे खाताना ना अगदी गरम गरम खायचं, झाल्या झाल्याच मस्त शिजलं की लगेच खायला घ्यायचं. आता याला कंटिन्यू आपल्याला फिरवत राहायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आता त्याच्यामधून बबल्स निघायला लागले किंवा ते फतफदायला लागलं आहे. तर इथपर्यंत आपल्याला हे चांगलं फिरवून घ्यायचं आहे. आता आपण इथे फिरणं जे आहे ते बंद करून देऊ आणि मंद आचेवरती हे मस्त शिजवून घ्यायचं आहे. पण झाकण ठेवून देऊ आणि याला मी पाच मिनिट पहिले शिजू देते. पाच मिनिटानंतर एकदा फिरवून घेऊया याला, म्हणजे खाली लागायला नको. आणि इथे पाण्याचं प्रमाण न तुमचं पीठ बरेचदा कोणाचं पीठ अगदी थोडंसं जाडसर दळून देते किंवा कोणाचं पीठ एकदमच फाईन असते, तर त्यानुसार तुम्हाला पाणी लागतं. तर इथे मी चार वाट्या पाणी घेतलेलं आणि अर्धा वाटी आपलं दही होतं. जसं पाण्याचं प्रमाण जे आहे ते कमी अधिक होऊ शकतं. तुम्हाला अजून आपलं व्हायचं आहे, थोडा वेळ चांगलं याला शिजू द्यायचं, म्हणजे चांगलं शिजलं पाहिजे, म्हणजे त्याची टेस्ट जी आहे ती खूप छान येते. मला असं वाटतं की थोडंसं मीठ घालून घ्यावं, कारण अंदाजानुसार माझ्या मी अर्धा चमचा परत घालून घेते, त्याच्यात करून घेऊ आपण. त्याच्यावरती झाकण ठेवून परत याला पाच मिनिट पहिले शिजू देते. आता आपण गॅस बंद करून देऊया. इथे आपली उकड तयार आहे, पण मी झाकण जे आहे ते दोन ते तीन मिनिटांनी उघडते आणि दोन मिनिटांनंतर आता आपण झाकण काढूया. उकड जे आहे ते अगदी तयार आहे आणि अशी मस्त गरमागरमच खायची ती वाफाळलेली. आता त्याच्यावर असा छान बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा आणि कोथिंबीर. आणि चला तुम्ही पटकन तयार करायला घ्या, तुमच्याकडे ज्वारीचं पीठ असेल तर. आणि मी एकदम चवदार आणि रुचकर तयार झालेली आहे. तीन लोक अगदी पोटभर खाऊ शकेल. तुम्ही ही उकड नक्की ट्राय करा आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.